नाशिक शहरामध्ये सतत होणाऱ्या अवकाळी वादळ आणि पावसामुळे झाडे कोसळण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून नाशिक रोडला डावखरवाडी सद्गुरुनगर परिसरात आज सकाळी गुलमोहराचं एक मोठं झाड कोसळलं. हे झाड शिवशक्ती अपार्टमेंटमधील रहिवासी यांच्या टाटा इंडिका गाडीवर पडल्यानं गाडीचं नुकसान झालंय. झाड रस्त्यावर पडल्यामुळे रहदारी ठप्प झाली आणि सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेले नागरिक झाड ओलांडताना अडचणीत सापडले. घटनेची माहिती मिळताच ॲडव्होकेट नितीन पंडित, शहर उपाध्यक्ष मनसे यांनी महापालिका आणि फायर ब्रिगेडला तातडीनं कळवलं. मनपा प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत झाड हटवण्याचं काम सुरू केलं आहे. या घटनेच्या काही तासांपूर्वी सातपूर इथं दोन जिवलग मित्रांवर झाड कोसळून त्यांचा दुर्दैवी मृत्यूची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर शहरातील धोकादायक झाडांची छाननी करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. नाशिक महापालिकेनं या प्रकरणी गंभीर दखल घेऊन धोकादायक झाडांची यादी तयार करून वेळेत तोड किंवा छाटणी करावी, अन्यथा भविष्यात आणखीन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
नाव संतोष सुधाकर गवंडर, राहायला मी इथेच आहे शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये. अग्निशामक दलाची गाडी पाठवली होती आणि त्यानंतर त्यांनी ते झाड कटिंग करून सगळं मोकळं केलं आहे.
नितीन पद्माकर पंडित, शहर उपाध्यक्ष मनसे. सकाळी मॉर्निंग वॉकला येताना सद्गुरुनगर डावखरवाडीमध्ये जेव्हा मी सकाळी मॉर्निंग वॉकला आलो तेव्हा हे भलं मोठं वृक्ष गुलमोहराचं इथे पडलेलं होतं आणि कालच सातपूर इथे दोन जिवलग मित्र हे ते अंगावरती झाड पडून मृत्युमुखी पडले आहेत आणि हा जो धोकादायक वृक्ष जे आहे त्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. महानगरपालिकेला कळून त्यांनी त्वरित कारवाई केली, त्यांचे धन्यवाद. पण आमचं असं म्हणणं आहे की धोकादायक वृक्ष जिथे जिथे असतील त्याच्यावरती महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी, हीच नागरिकांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
vedh newsसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.